नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आलेल्या शहराच्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये प्रचंड चुका झाल्याने हजारो गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होण्याची शक्यता असल्याने याविषयी संशय व्यक्त होत आहे. विकासाच्या गोंडस नावाखाली शहरातील स्लम आणि सर्वसामान्य नागरिकांच्या वसाहतीवर सर्वाधिक आरक्षण टाकण्यात आल्यामुळे गोरगरिबांची झोप उडाली आहे. शहरातील भवानीनगर, कैलासनगरमधील नागरी वसाहतीत असलेल्या दाट लोकवस्तीमधून चक्क 30 मीटर रस्त्याचे आरक्षण टाकण्यात आले. त्यासोबतच गार्डन पार्कचे देखील आरक्षण टाकण्यात नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. शहराचा प्रारूप विकास आराखडा घाईघाईने 6 मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात आला. हा प्रारूप आराखडा तयार करताना ELUचा कोणताही अभ्यास करण्यात आला नाही. प्रत्यक्ष स्थळ पाहणी आणि सर्वेक्षण न करता स्थानिक रहिवाशांचे मत विचारात न घेताच विविध प्रकारची आरक्षणे टाकण्यात आली आणि त्यामुळे या आराखड्यात प्रचंड चुका झाल्या आहेत. या चुकांचा फटका सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना सहन करावा लागत आहे. स्लम झोपडपट्टी आणि सर्वसामान्य नागरिकांचा दाट लोकवस्तीच्या भागात सर्वात जास्त समावेश आहे. या भागामध्ये गोरगरीब लोकांनी मोठ्या कष्टाने पै पै जमा करून आपल्या आयुष्याची पुंजी घरासाठी लावलेली आहे. 300 ते 400 चौरस फुटातील घरांमध्ये कुटुंब आनंदात राहत आहे. लहान लहान गल्ल्यांमध्ये हजारो घरे उभारण्यात आलेली आहेत. शहराची मध्यवस्ती असलेल्या भवानीनगर आणि कैलाशनगर या भागातील चंपा चौक ते मोंढा नाका मार्गावरील हजारो घरांवरती 30 मीटर रस्त्यांचे आरक्षण टाकण्यात आले आणि या आरक्षणामुळे जोडूनच पार्कचे आरक्षण देखील टाकले आहे. अगोदरच हा दाट लोकवस्तीचा भाग असल्यामुळे या भागांमध्ये बॉन्ड आणि खरेदी खताच्या आधारे प्लॉट खरेदी करून घरे बांधलेली आहेत. या घरांवरती आरक्षण टाकल्यामुळे गोरगरिबांची झोप उडाली आहे. गटागटाने एकत्रितपणे चर्चा करून भविष्याबद्दल चिंता व्यक्त करत आहे. या रस्त्याचे आरक्षण रेंगटीपुरा मार्गे वळवण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता, परंतु काही स्थानिक लोकांनी विरोध केल्यामुळे हा प्रस्ताव मंजूर झाला नाही. रस्ता आणि पार्कचे आरक्षण टाकल्यामुळे नागरिकांकडून आक्षेप देखील दाखल केले जात आहे. त्यासोबतच आरक्षण रद्द करण्याच्या दृष्टीने देखील जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. आरक्षणे टाकल्यामुळे गोरगरिबांची झोप उडाली आहे आणि गोरगरीब नागरिकांमधून संताप देखील व्यक्त केला जात आहे. गोरगरिबांच्या घरावरती बुलडोझर फिरवणार असल्याने नागरिक धास्तावले आहेत.